अरुण भाऊ गिरे. अरुण भाऊंचं स्पष्ट मत आहे की काम करणाऱ्या व्यक्तीला कामाची संधी मिळाली की तो त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहत नाही. माननीय लोकप्रिय खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्याकडे सत्ता नसताना देखील त्यांनी चार हजार पाचशे कोटींची विकास कामे करून दाखवली. अरुण भाऊंनी सुद्धा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून उपाध्यक्षपदी असताना सहाशे बावीस कोटींची विकास कामे केली. इथला मतदार इथल्या प्रस्थापित नेत्यांना आता चांगलाच ओळखू लागलाय. त्याच्या भोवती असणारा स्वार्थी, व्यावसायिक आणि तोंडपूजा करणारा वर्ग आता सावध झालाय. असं म्हणतात की नाव बुडायला लागले की सगळेच नाव सोडून जातात. अरुण भाऊंचा धडाका त्यांच्या मनात धडकी भरवतोय. तालुक्यातील प्रत्येकाच्या सुखदुःखात आजपर्यंत अरुण भाऊ नेहमी सहभागी झालेत. रात्रीचा दिवस करून कधीही कुणीही फोन करावा, अरुण भाऊ तिथे हजर. तालुक्याला अरुण भाऊंसारखा सच्चा कार्यकर्ता मिळाला हे या तालुक्याचंच नशीब म्हणावं लागेल. शेवटी सत्ता असली की विकास कामांसाठीचा निधी विनाविलंब उपलब्ध होऊ शकतो. त्यामुळे गेली पंचवीस वर्षे सातगाव पठारासाठीचा कलमोडी प्रकल्प, म्हाळसाकांत, आंबेगावमधील लोणी, धामणी, मांदळवाडी, खडकवाडी, पहाटदरा, शिरदळे आदी गावे यांचा प्रलंबित पाण्याचा प्रश्न, तसंच पाबळ आणि त्या शेजारील चौदा गावे यांच्या शेतजमिनीवर एस ई झेडचे शिक्के पडल्यानं इथला शेतकरी पुरता हवालदिल झालाय. ना धड शेती करता येते, ना एम I D C उभी राहते.
माझ्यासारख्या या तरुण वर्ग, सुशिक्षित तरुण वर्गाला कुठल्याही प्रकारचे काम मिळणार नाही.
जर कंपनीत जरी एक माणूस कामाला लागला तर तो त्याची बायको पोरं घेऊन समजा पारा अमेरिकेत जाईल, पण इथं इथल्या नऊ लोकांचं काय? दहा लोकात जर असेल कुटुंबात तर नऊ लोकांनी काय खायचं?
म्हणजे आमच्या लेकराबाळांना काय करायचे? खायला नको का? आणि शेती जर आज गेली तर येऊन द्या काय कुठं भीक मागू नये तरी कोण हे करीन का? कुठं आम्हाला कर्ज काढून तरी देईन का कोणीतरी? का काय देईन का? नाही ना. मग आम्हाला खायचं खाया पुरतं फक्त आम्हाला पाहिजे, आमचं आम्हाला जागच्या जागी ठेवायचं.
जर जमीन काढून घेतली तर त्या याच्यातला आत्माच काढून घेतल्यासारखा आहे ना, मा माणसातला आत्माच काढून घेतल्यासारखा आहे. अहो बदल होईल म्हणजे बदल केलाच पाहिजे. आणि ही लोकशाही आहे. तुम्ही लोकशाहीमध्ये लोकशाहीचा अर्थ काय हो? जर तुम्ही आम्हाला काही विचारितच नाही, शेतकऱ्यांना शिक्के टाकलं काय शेतकऱ्यांना विचारून टाकलं का? सरकार का होईना समजा लोकांना मनावर जगून देते का? तुम्ही तुमचे निर्बंध लाभी लादिता याचा अर्थ काय? तुम्ही ही हुकुमशाहीच झाली ना.
जमिनी बळच त्यांना त्यांना हानमार करून किंवा त्यांना भीती तयार करून जमिनी घ्यायच्या, कमी भावामध्ये लुबाडायच्या, म्हणजे हा एक ते तुमचे सरकार गव्हर्नमेंट त्याच्या मनाप्रमाणेच चालते का नाही? मग असंच शेत हे लोकशाहीमध्ये असं केल्यानंतर ही लोकशाही कसली?
सगळ्यांच्या समोर सांगतो, मला आमदार निवडून द्या आणि निवडणुकीनंतर फक्त सहा महिन्याच्या आतमध्ये शिक्के काढल्याशिवाय मी परत येणार नाही. तुम्हाला सांगतो, फक्त सहा महिने द्या मला, सहा महिने.
गेले अनेक वर्ष म्हाळसाकांत पाणी योजनेच्या नावाखाली पूर्व पट्ट्यातील शेतकऱ्यांची फसवणूक करण्यात आलेली आहे. पंचवीस वर्ष या ठिकाणी फक्त आश्वासनच मिळाली. जर ह्या पुढील काळात जर आश्वासनांची पूर्तता करायची असेल तर नक्कीच या ठिकाणी नवीन माणसाला संधी दिली तर या पंचवीस वर्षाचा कायापालट नवीन माणूस करील अशी अपेक्षा आमच्या सर्व पूर्व पट्ट्यातील लोकांची आहे. या पूर्व पट्ट्यातील ज्या वीस ते पंचवीस महिलांच्या गाड्या रोजगारासाठी दुसऱ्यांच्या बांधावर जातात. जर आमच्याकडे दहा दहा एकर जमीन आहे, आम्हाला जर या ठिकाणी म्हाळसाकांत पाणी योजनेचं पाणी आलं तर निश्चितच आमच्याही पूर्व पट्ट्यातल्या महिला स्वतःच्या बांधावर काम करून स्वतः काहीतरी प्रगती करू शकतात.